नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड हा राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु याच बालेकिल्ल्यात अजित पवारांना धक्क्यावर धक्के बसू लागले आहेत. अलीकडेच माजी आमदार विलास लांडे यांनी शरद पवार यांची भेट घेत तुतारी फुंकण्याचे संकेत दिले. त्याआधी शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी अजित पवारांना रामराम ठोकून तुतारीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यातच आता माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर हे देखील अजित पवारांना सोडचिठ्ठी देणार आहेत. त्यांनी आज कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. त्या मेळाव्यात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. गेल्या पंचवीस वर्ष पिंपरी चिंचवड नगरसे नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करत आलो आहे. तीस वर्षाच्या राजकारणात अजितदादांनी मला खूप आशीर्वाद दिलाय. त्यांच्याबद्दल माझ्या मनात कोणतीही आकस नाही. याआधी दोन हजार नऊ साली विधानसभेसाठी उमेदवारी मागितली होती, परंतु विश्वासघाताने मला पाडण्यात आले. त्याचं उत्तर आजही मला मिळालेले नाही. त्यामुळे नेत्यांवर नाराज होण्यापेक्षा आता जनतेच्या न्यायालयात जाण्याचा निर्णय बरोबर. त्यामुळे आज लोकांच्या साक्षीने त्यांच्या उपस्थितीत आज मी माझी भूमिका मांडणार असल्याचंही भोईर यांनी सांगितले. यात अजित पवारांना सोडचिठ्ठी देऊन मी तुतारी किंवा मशाल किंवा अपक्ष लढणार असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.